नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे माझे लग्नात मांडव बांधेल. गाण्याचं नाव आहे माझ्या लग्नात मांडव बांधेल. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत राजेश मासेमारी आणि diksha हन. सहकलाकार आहे लाडक्या टांडेल, राजेश बरफ, रघुनाथ भोगडे आणि दर्शना मोरे. तारपावादक आहे Devram More. संगीतकार आहे कौशिक वाढे. व्हिडिओग्राफी आहे दर्शन भवरे. स्टोरी आणि डायरेक्शन आहे Devram More, राजेश बरफ, rajeshmasmare, दर्शन भवरे आणि रघुनाथ भोगाडे. निर्माता आहे Devram More. गीतकार आणि गायक आहे Devram More. गायिका आहे Sanjana Ravte. सहकार्य विराज मोरे, रघुनाथ भोगाडे, पिंटू विघ्ने, संदेश भोगाडे, सुदाम मोरे, मोहन सावर, रोहित कुवरा, निलेश कुवरा, सुधाकर कुवरा, सुधाकर कोम, अविनाश कुवरा, विलास सापटा, मिथुन लाखन, अनिल कुराडा आणि अक्षय वैजल. तारपा नृत्य आणि कलाकार आहेत वंदना मोरे, ममता कुराडा, अस्मिनी बारी, रोशनी पापडे, अनुजा कुराडा आणि रुपाली कुराडा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Devram More स्किल या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.